उद्या मुस्लिम बांधवातर्फे बकरी ईदचा सण साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने आपण यापूर्वी मुस्लिम बांधवांची मिटिंग घेतलेली आहे, तसेच आज गोरक्षक यांची मिटिंग घेतलेली आहे. या अनुषंगाने जे वरिष्ठ स्तरावरून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सर्व गोरक्षक यांना समजावून सांगितलेल्या आहेत. कोण्या गोरक्षकाकडे किंवा कुठल्याही नागरिकाकडे जर अवैध गोवंश वाहतूक आणि यांची कत्तल याबाबत जर काही माहिती असेल तर त्यांनी माझ्या वैयक्तिक मोबाईलवर फोन करून मला कळवावे, जेणेकरून आम्हाला त्याच्यामध्ये नागरिकांची मदत होईल आणि मिळालेल्या माहितीवर आम्ही शंभर टक्के कारवाईचं आपल्या माध्यमातून सर्वांना आश्वासन देतो. तसेच आपल्या माध्यमातून गोरक्षक आणि इतरांना मी सूचना देतो, तसेच विनंतीसुद्धा करतो की आपण कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घ्यायचा नाही आहे, वाहनांचा पाठलाग करायचा नाही आहे, मला फोन करायचा आहे आणि लोकेशन जे आहे ते मला व्हॉट्सअपवर शेअर करायचं आहे. माझा जो नंबर आहे तोच व्हॉट्सअप नंबर आहे. त्या अनुषंगाने ह्या जर डिजिटली डिजिटल इन्फॉर्मेशन जे आहे ती आपण जर मला वेळेवर दिली, थोडं वेल इन ॲडव्हान्स दिली तर अधिक म्हणजे प्रभावी प्रकारची कारवाई करण्यासाठी मला मदत होईल असे मी त्यांना आवाहन करतो. आणि कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडून कायदा मोडेल असं कृत्य करू नये त्यांनी, अशी त्यांना सूचना तशीच विनंती करतो.
आत्तापर्यंत काही आपल्याकडं असे कॉल वगैरे आलेले आहेत का की गोरक्षक गोवंश कतलीसाठी जात आहेत आणि त्या माध्यमातून आतापर्यंत किती गोवंश आपण हस्तगत केलेले आहेत?
ते मला याच्यामध्ये आम्ही आमचे अनेक भागामध्ये गोपनीय बातमीदार आहेत, त्यापैकी अनेक बातमीदार आमचे गोरक्षकसुद्धा आहेत, ते आम्हाला माहिती देत असतात. त्या माहितीवरून आपण अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. आपल्याला आकडा आता निश्चित सांगता येणार नाही, परंतु आज सकाळीसुद्धा आम्ही नऊ जनावरं पोलीस स्टेशनला पुढील कायदेशीर कारवाई कमी डिटेन केलेली आहेत. ही सुद्धा गोपनीय माहिती आम्हाला मिळाली होती. गोपनीय माहितीच्या आधारावर आम्ही ही कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहोत.
आपण अर्धापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी काही चौक्या वगैरे उभारण्यात आलेल्या आहेत का?
आपल्याकडे सध्या अर्धापूर तालुक्यामध्ये चौरंबा पाटील मोठं चेकपोस्ट आहे, तिथे अधिकारी आणि पोलीस अंमलदार असतात. बऱ्याच वेळा आम्ही स्वतःसुद्धा असतो. तसेच महामार्ग पोलिसांचा चेकिंग पॉईंट आहे वसमत फाटा, अशा दोन ठिकाणी आहेत. परत आसना पुलावर जे आहे त्या ठिकाणी नांदेड पोलिसांतर्फे विना विमानतळाचा पॉईंट आहे, तिथेसुद्धा चेकिंग चालू आहे.